नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर आज आपण बनवणार आहोत बटाट्याच्या काचऱ्या. त्यासाठी मी चार मध्यम आकाराचे बटाटे साल काढून घेतलेत आणि त्याच्या गोल अशा काचऱ्या कट करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जितक्या पातळ आणि जाड पाहिजे असेल त्याप्रमाणे कट करून घ्यायचे आहेत. मी ते सर्व बटाट्यांच्या काचऱ्या करून घेतलेत, तुम्ही बघू शकता. मी जास्त पातळ नाही केले, जाडच ठेवलेत. तुम्हाला जर पातळ हवे असतील तर तुम्ही पातळ करू शकता. गॅसवर कढई ठेवले, कढई छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे आपल्या इथे. आता त्याच्यामध्ये घालायचं आहे मोहरी. मोहरी छान तडतडायला लागली की त्याच्यामध्ये घालायचं आहे जिरे. जिरे छान फुलले गेले पाहिजे. आता याच्यामध्ये आपण ज्या कट केलेल्या काचऱ्या आहेत त्या घालून घ्यायच्या आहेत. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. अशा छान छान रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. आता याच्यावरती झाकण ठेवून एक दोन मिनटं वाफवून घ्यायचं आहे. दोन मिनटानंतर तुम्ही इथे बघू शकता पुन्हा व्यवस्थित हे सर्व परतून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये अगदी चिमूटभर असं मीठ घालायचं आहे आणि पुन्हा हे सर्व मिश्रण मिक्स करायचं आहे. बटाट्याच्या काचऱ्या हा चपाती भाकरी सोबत खूप छान लागतात, तुम्ही नक्की ट्राय करा. आता याच्यामध्ये चवीनुसार लाल तिखट आणि चिमूटभर हळद घालून पुन्हा हे सर्व मिश्रण मिक्स करायचं आहे. थोडासा मी इथं एक चिमूटभर असा गरम मसाला घातला आहे. सर्व मिश्रण मिक्स केल्यावर तुम्ही बघू शकता किती सुरेख रंग दिसतोय.
आता पुन्हा याच्यावरती झाकण ठेवून झाकणावरती एक अर्धी वाटी पाणी ओतून ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्या काचऱ्या कढईला चिकटणार नाहीत किंवा करपणार नाहीत. एक पाच मिनटं वाफवल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता आपल्या काचऱ्या छान बनल्या गेल्यात. इथे आपण चेक करूया, आपल्या काचऱ्या शिजल्या गेल्यात. आता याच्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि ते पुन्हा मिक्स करायचं आहे. आपले काचऱ्या तयार आहेत.